हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते जांभळाच्या आईस्क्रीमची रेसिपी, जी आपण घरच्या घरीच एकदम हेल्दी असं आइसक्रीम बनवूया, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया जांभळापासून मस्त हेल्दी असं आइसक्रीम. जांभळाचं आइसक्रीम बनवण्यासाठी मी अडीचशे ते तीनशे ग्रॅम जांभळं घेतलेली आहेत. तर सगळ्यात पहिलं आपण जांभळांना धुवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी याच्यात पाणी ओतून घेते आणि पाणी ओतल्यानंतर याच्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर काय होतं, तर जांभळाला कुठं कीड असेल तर कधी कधी आळी वगैरे निघते, तर ती बाहेर येते आणि आपली जांभळे स्वच्छ होतात. आणि या टाईपनं जर आपण जांभळं धुतली ना तर लहान मुलांना पण खायला सोपी जातात. तर मी मीठ टाकून याला पाच ते दहा मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवते आहे आणि मग आपण मिठाच्या पाण्यात ठेवल्यानंतर परत एका पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे जांभळं एकदम स्वच्छ होतात. तर मी पाच ते दहा मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवून घेतलेली आहेत. आता मी याला पाणी काढून घेते आणि परत एका पाण्याने धुवून घेते. मी जांभळं धुवून घेतलेली आहेत व्यवस्थित. जांभळं धुतल्यानंतर मी याचा गर काढून घेते. मी चाकून याचा गर काढून घेते. चाकून काढल्यानंतर व्यवस्थित गर निघाला जातो. मी सगळ्या जांभळांचा गर काढून घेतलेला आहे. तर मी आता मोठं मिक्सर बाउल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हा गर घेतला आहे. तर याला मिक्सरला मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा या टाईपमध्ये, आणि याचा कलर खूप छान होतो, दिसायला खूप छान दिसते आइसक्रीम. हे बघा मी या टाईपमध्ये अशी पेस्ट बनवून घेतली आहे, छान झालेली आहे एकदम पेस्ट. तर मी आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि याच्यामध्ये घेते मी एक वाटी दूध. हे दूध दोनशे मिली आहे. हे दूध तुम्ही कच्चं किंवा उकळलेलंही घेऊ शकता. मी हे दूध उकळायला ठेवते. मी एका वाटीत अर्धी वाटी दूध घेतलेले आहे. तर याच्यात मी टाकून घेते एक चम्मच कॉर्नफ्लॉवर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. आणि हे दूध मी उकळलेलं घेतलेलं आहे, म्हणजे उकळून थंड केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी मिक्स करून घेते एक चम्मच कॉर्नफ्लॉवर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढईतलं आणि हे वाटीतलं मिळून दूध अडीचशे ते तीनशे मिली दूध आहे. इकडे कढईतल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. तर दूध छान उकळलं गेलं की याच्यामध्ये मी टाकून घेते. आपण कॉर्नफ्लॉवर टाकून जे दूध तयार केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. टाकताना परत एकदा मिक्स करून घेऊ आणि याच्यात मी टाकून घेते हे कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं दूध. आणि या दुधामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू चम्मच हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली तळाशी चिटकलं जातं, त्यामुळे चम्मच हलवत राहायचं आहे. मस्त मिक्स करून घेतलं आहे मी कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते साखर, मी खडी साखर वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर रेग्युलर साखर पण टाकून घेऊ शकता. मी खडी साखरची मिक्सरमधून पावडर करून घेतलेली आहे. तर ही खडी साखर मी टाकून घेते चार ते पाच चम्मच. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. मी साखर टाकून घेतलेली आहे. तर साखर पण एकदा पण मस्त मिक्स करून घेऊ. आणि साखर टाकल्यापासून कमी गॅसवरतीच हे दूध आपण दोन ते तीन मिनिट मस्त उकळून घ्यायचं आहे. मी कॉर्नफ्लॉवर टाकल्यापासून दोन ते तीन मिनिट दूध उकळून घेतलेलं आहे. तर कॉर्नफ्लॉवर मस्त मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये, हे बघा, आणि मस्त गाढ झालेलं आहे. दोन ते तीन मिनिटात छान असं गाढ होतं. तर मी गॅस बंद करून घेते आणि हे दूध आपण थंड करून घ्यायचं आहे. तयार केलेलं दूध मी थंड करून घेतलेलं आहे. तर हे दूध आपण टाकून घेऊ आता आपण वाटून घेतलेल्या जांभळाच्या पेस्टमध्ये. आता हे सगळं आपण एकदा परत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. छान असं मिक्स होतं म्हणजे मी मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं हे मिश्रण. तर बघा खूप छान झालेलं आहे. याचा कलर पण एकदम मस्त झालेला आहे. या टाईपमध्ये स्मूथ अशी पेस्ट बनली गेलेली आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते. मी याच्यामध्ये तीन ते चार चम्मच मिल्क पावडर टाकून घेतली आहे. तर हे मिश्रण मी परत एकदा मिक्सरला वाटून घेत आहे. हे बघा आपलं आईस्क्रीमचं मिश्रण या टाईपमध्ये झालेलं आहे. छान असं झालेलं आहे, एकदम सॉफ्ट आणि छान असं. तर आता तयार केलेलं मिश्रण मी ओतून घेते एका भांड्यामध्ये. आणि मी या डब्यांना लीड पॅक करून घेते. याला पॅक करून ठेवायचं आहे म्हणजे आपण तयार केलेल्या आईस्क्रीमवर बिलकुल बर्फ जमा होत नाही. आणि मी ही आईस्क्रीम आता रात्रभरासाठी सेट होण्यासाठी ठेवत आहे किंवा मग सात ते आठ तासासाठी आपण आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मी या डब्यांना फ्रीजरमध्ये ठेवत आहे सात ते आठ तासासाठी.
मी आइसक्रीम सात ते आठ तासासाठी सेट करून घेतलं आहे फ्रीजरमध्ये. तर बघूया आपलं आइसक्रीम कसं झालं आहे. हे पहा, आपलं आइसक्रीम छान सेट झालेलं आहे. आता या डब्यामधून आइसक्रीम काढून घेण्यासाठी आपण हा डब्बा पाण्यात बुडवून घ्यायचा आहे. या टाईपने आपलं आइसक्रीम पटकन निघलं जातं. आपण पाण्यात बुडवून घेतला ना डब्बा तर आपलं आइसक्रीम पटकन निघलं जातं. हे बघा, या टाईपमध्ये आपल्या आईस्क्रीमचा कलर खूप छान झालेला आहे आणि एकदम हेल्दी बनतं हे आइसक्रीम आणि घरच्या घरी छान असं आइसक्रीम. मी दुसऱ्या डब्यातलं पण आइसक्रीम याच टाईपने काढून घेते. हे बघा, खूप छान तयार झालेलं आहे.
हे पहा, आपलं आइसक्रीम खूप छान झालेलं आहे, एकदम छान असं होतं.
हे पहा, आपलं आइसक्रीम खूप छान झालेलं आहे. एकदम छान असं टेस्टी बनतं हे आइसक्रीम आणि एकदम हेल्दी असं आइसक्रीम जे आपण घरच्या घरीच बनवलेलं आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने आइसक्रीम. आणि तुम्हाला ही आइसक्रीमची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.